हाय फ्रेंड्स, मी रोशनी. Myfoodstoryमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज मी बनवणार आहे पोहा कटलेट्स. तर चला बघूयात काय काय साहित्य लागतं. पोहा कटलेटसाठी आपल्याला लागणारं जे साहित्य आहे ते आहे 1 वाटी भिजवलेले पोहे, 1 वाटी उकडलेलं मटर आणि मक्याचे दाणे आणि 1 उकडलेला बटाटा. आता आपल्याला एका प्लेटमध्ये भिजवलेले पोहे मी मिक्सरला एकदा फिरवून घेतलेत. हे बघा, अशा पद्धतीने एकदा फिरवून घ्यायचे. त्यानंतर उकडलेलं मटार आणि मक्याचे दाणे देखील एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचे. याच्यामध्ये मिक्स करायचे आणि आता उकडलेला बटाटा देखील आपल्याला याच्यामध्ये स्मॅश करून घ्यायचा आहे. पोहे हे तुम्ही साधारणतः एक अर्धा तास भिजत ठेवलात तरी चालेल. हे बघा, आता हे आपण सगळं मिश्रण एकत्र करून घेऊया. यामध्ये आता आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची, 1 ते 2 चमचे तिखट घालायचे, 1 चमचाभर गरम मसाला पावडर घालायचे, थोडीशी धणा पावडर आणि आता यामध्ये 1 चमचाभर चाट मसाला पण टाकायचा आपल्याला आणि चवीनुसार मीठ. आता हे मिश्रण आपण पुन्हा एकत्र करून घेऊयात. व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. त्यानंतर मिश्रण एकत्र करून झाल्यानंतर आपल्याला आता त्याचे कटलेट्स करून घ्यायचे. तुम्हाला जेवढ्या साईजचे गोल हवे असतील तेवढ्या साईजचे तुम्ही बनवू शकता. अशा पद्धतीने गोल आकाराचे कटलेट्स सगळे बनवून घेऊयात आपण. हे बघा, आता आपले हे कटलेट्स रेडी आहेत. कटलेट फ्राय करायच्या आधी आपल्याला दोन्ही बाजूने ब्रेड क्रम्स लावायचे कटलेटला. इथे मी ब्रेड क्रम्स घेतले. आता कटलेट्सना दोन्ही बाजूने आपण ब्रेड क्रम्स लावून घेऊयात आणि मग फ्राय करायला घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूने सगळ्या कटलेट्सना आता आपण लावून घेऊयात. इथे आता हे कटलेट्स ब्रेड क्रम्स लावून तयार आहेत. आता हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे. चला तर आपण फ्राय करून घेऊयात. इथे आता आपला तवा गरम झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला आता एक 2 ते 3 चमचे तेल घालायचे आहे. आता हे कटलेट्स सगळे फ्राय करून घेऊयात. एक 5 ते 6 मिनिटांनंतर आपल्याला एकदा हे पलटी करायचे आहेत. चला एकदा पलटी करून घेऊयात.
पुन्हा एक 5-6 मिनिटांनंतर आपल्याला दुसरी बाजू देखील पलटी करून घ्यायची. दोन्ही बाजूला चांगले शेकू द्यायचेत आणि कुरकुरीत होऊ द्यायचेत. आता आपले हे कटलेट्स दोन्ही बाजूनी चांगले शेकलेत. आपण आता ते काढून घेऊयात. हे बघा, आता आपले हे पोहा कटलेट्स रेडी आहेत. हे कटलेट्स तुम्ही टोमॅटो सॉस किंवा मायोनीज सोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. आणि लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा इतर सुट्टीच्या दिवशी तुम्ही नाश्त्यासाठी हे कटलेट्स बनवू शकता. तर एकदा हे कटलेट्स नक्की बनवून पहा. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.